नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यभरामध्ये जबरदस्त पाऊस जोर वाढतो आहे. तर आत्ता लगेच काही भागांमध्ये तर काही भागांमध्ये दुपारनंतर तर काही ठिकाणी रात्रीच्या दरम्यान जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. तर काही ठिकाणी आपल्याला अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर रात्री होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघणार आहोत किनारपट्टीला. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आत्ता लगेच दुपारनंतर जर बघितलं तर सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता असून या ठिकाणी जोर जास्त राहील. पोंडा, गगनबावडा, राधानगरी, खारेपाटण हा जो सर्व काही परिसर मुसळधार पाऊस तुरळक ठिकाणी दृष्टी देखील बघायला मिळू शकते. राजापूरकडे देखील जोर वाढलेला आहे. राजापूर, विजयदुर्ग, वाडापेठ, पुरंगड, लांजा, रायपतन सर्वत्र विजांच्या कडकडाटासह जबरदस्त जोरदार पाऊस आज दुपारनंतर या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. आणि या परिसरामध्ये सायंकाळच्या दरम्यान आणि रात्रीच्या दरम्यान बघितलं तर रात्रीच्या दरम्यान देखील जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. तर रत्नागिरीमध्ये जर बघितलं तर रत्नागिरी जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोर जास्त वाढत आहे. विजांचा कडकडाट मध्यम ते भाग बदले जबरदस्त जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण तसंच बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर मुसळधार पावसाची शक्यता आहे. हेदवी, गुहागर, मागतामणे, दाधोल, माखजन, कोयना, पाटण जोरदार पाऊस या ठिकाणी देखील बघायला मिळू शकतोय. गुहागर, चिपळूण, खेड, दापोली मध्यम ते भाग बदले जोरदार पाऊस. प्रतापगडकडे जोर थोडा जास्त आहे. पोलादपूर, महाबळेश्वर, घोगरे या काही परिसरामध्ये मुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी बघितलं असता दिवेघर, गोरेगाव हा जो काही परिसर आहे या ठिकाणी आज दुपारनंतर जोरदार पावसाची शक्यता दिवेघर, गोरेगाव, रोहा, लवासा या काही परिसरामध्ये असून रायगड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोर वाढलेला आहे. अलिबाग, चोंडी, पेजरी, पेन, खोपोली जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता असून कासमत, शिंदे, कुसर, कर्जत, पेठ, नेरळ, पनवेल, नवी मुंबई, मुंबई सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता. ठाणे, उल्हासनगर मुसळधार पाऊस राहील. तर वसई विरार, शहापूर, वाडा, पालघर मुसळधार पावसाची शक्यता आहे. विजांचा कडकडाट जास्त राहील. इगतपुरीकडे देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, नाशिकमध्ये बघितलं तर नाशिकमध्ये आत्ता वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. दुपारनंतर जबरदस्त पावसाचा जोर देखील वाढत आहे. दुपारनंतर आणि सायंकाळच्या दरम्यान तसेच रात्रीच्या दरम्यान नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. सापुतारा, वणी, सटाणा, देवळा, चांदवड, मालेगाव, मनमाड, येवला विजांच्या कडकडाटासह मध्यम ते भाग बदले जोरदार पाऊस सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. सिन्नर, त्र्यंबक, इगतपुरी हा जो सर्व परिसर आहे जोर वाढत आहे. रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी जोर जास्त राहील. नाशिक जिल्ह्यामध्ये मालेगाव, मनमाड, येवला जोरदार पावसाची शक्यता आहे. अहिल्यादेवीनगरमध्ये कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेरच्या बऱ्याच भागामध्ये दुपारनंतर पावसाचा जोर वाढत आहे. विजांच्या कडकडाटासह जबरदस्त जोरदार पाऊस या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेरमध्ये बघायला मिळू शकतोय. राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी मध्यम स्वरूपात जास्त ठिकाणी राहील अहिल्यादेवीनगरमध्ये. तर काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा सर्वत्र विजांचा कडकडाट जोरदार पावसाची शक्यता सायंकाळच्या दरम्यान आणि रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकते. जबरदस्त जोर वाढत आहे.
तर मित्रांनो पुणे जिल्ह्याच्या उत्तरेला जोर जास्त आहे. जुन्नर, मंचर, चाकणकडे पुणे या ठिकाणी देखील जोर जास्त बघायला मिळू शकतोय. तर आळंदी, वाघोली, लोणी, काळभोर, सासवड, शिवापूर, सोनापूर, दायरी, सुसगाव, पुनावली सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. सासवड, लोणंद, फलटण, बारामतीच्या देखील बऱ्याच भागामध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस शक्यता आहे. आणि मित्रांनो या ठिकाणी सातारा जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर सातारा जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. मेधा, वसोटपोट, सौराट, अरशी, शिंगावडे, रहिमतपूर, कोरेगाव, देवरा तसंच अनुदहा, वडूज, निधाल सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. आणि सोलापूरमध्ये जर बघितलं तर करमाळा या ठिकाणी जोर थोडा कमी आहे, मात्र इंदापूर, अकलूज, पिलीव, सांगोले, पंढरपूर, माहोळ, चिलगाव, सोलापूर, अक्कलकोट हा जो सर्व काही परिसर आहे सोलापूर जिल्ह्यात सर्वत्र विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आज दुपारनंतर बघायला मिळू शकते. आणि रात्रीच्या दरम्यान देखील या ठिकाणी विजांचा गडगडाट राहील, मध्यम ते भाग बदले जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तसेच मित्रांनो या ठिकाणी कोल्हापूर आणि सांगलीच्या बऱ्याच भागामध्ये सांगली, तासगाव, कुची, नागज, विटा, मायणी मध्यम स्वरूपाचा कुरुंदवाड, कुडाची, अथणी मध्यम ते भाग बदले जोरदार पाऊस. कोल्हापूरकडे देखील जोर वाढलेला आहे. कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर रिमझिम पाऊस जास्त भागामध्ये भाग बदलत जोरदार पाऊस जोरदार पाऊस राहील. कोकरूड, मलकापूर, परोळा, संगरूळ तसंच राधानगरी, गगनबावडा या सर्व काही परिसरामध्ये सायंकाळच्या दरम्यान जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. जोर थोडा जास्तच बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या. तर मित्रांनो आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये पावसाचा जोर जास्त वाढलेला बघायला मिळू शकतो. छत्रपती संभाजीनगरमध्ये दुपारनंतर जबरदस्त जोर वाढत आहे. सेंद्रामडी, सी पिपरी, काचोड, पाचोड तसंच निंबेजळगाव, बिटकिंग, गंगापूर, धाकेपाल, पैठण, दहिगावणे, भक्तापूर सर्वत्र विजांचा कडकडाट जोरदार पाऊस. वैजापूरकडे जोर जास्त आहे, विजांचा कडकडाट देखील जास्त बघायला मिळू शकतोय. छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागाकडे जर बघितलं तर या ठिकाणी विजांचा गडगडाट राहील. रात्रीच्या दरम्यान जोर जास्त वाढत आहे. छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागाकडे दौलताबाद, एलोर, गुफाय, देगो, हतनूर, कन्नड तसंच फुलंब्री, विरमगाव, पिशोर सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता आहे. तर जालना जिल्ह्यामध्ये जालना, बदनापूर तसंच उत्तर भागाकडे जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभडी, भोकरदन विजांचा कडकडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर गोलापांगरी, तारगाव, पानवडी, अंबड, ईश्वरनगर, तानवडी, रमसगाव, शतावडी, गुजरी जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आज रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकते. रात्री जोर जास्त राहील छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये. बीडमध्ये जर बघितलं तर गेवराई, बीड, वडवणी, तळेगाव, माजलगाव सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. बीड जिल्ह्याच्या दक्षिण भागाकडे जर बघितलं तर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. मात्र दुपारनंतर या ठिकाणी वातावरणामध्ये बदल बघायला मिळून सायंकाळच्या दरम्यान जोर बघायला मिळू शकतो. धारूर, केज, येळंब, चौसाळा या काही परिसरामध्ये. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेडभूम या ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान जोर जास्त आहे. येडशीपेठ, खामगाव, धाराशिव, बेलीम, तुळजापूर सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी रात्रीच्या दरम्यान सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकते धाराशिवमध्ये. आणि लातूरकडे जर बघितलं तर लातूरमध्ये आज दुपारनंतर लातूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी आणि सायंकाळच्या दरम्यान आणि रात्रीच्या दरम्यान जोर वाढत आहे. लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर या काही परिसरामध्ये. अहमदपूर, बाळापूर हलक्या मध्यम सरी राहतील. तर परळी, गंगाखेडकडे मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस. परभणीमध्ये झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी सर्वत्र विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय.
नांदेड वाघाळा जिल्ह्याकडे बघितलं तर दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. सायंकाळच्या दरम्यान हलक्या मध्यम सरी आणि रात्रीच्या दरम्यान जोर थोडा जास्त वाढत आहे. बसमत, पूर्णा, नांदेड वाघाळा, भोकर, पेठउमरी हा जो काही परिसर आहे, धर्माबाद, मुखेड, कंधार या दक्षिण भागाकडे तसंच आसपासच्या परिसरामध्ये. हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा या ठिकाणी जोर थोडा कमी आहे. मात्र हिंगोलीच्या बऱ्याच भागामध्ये सापतगाव तसंच हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा नागनाथ विजांच्या गडगडाटासह मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, विदर्भामध्ये जर बघितलं तर नागपूर जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण, अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकते. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही नागपूर जिल्ह्यामध्ये. मात्र नागपूरमध्ये पावसाचा जोर वाढत आहे मध्यरात्रीच्या दरम्यान. मध्यरात्रीच्या दरम्यान जर बघितलं तर नागपूरमध्ये तर नागपूर तसंच पाचगाव, हिंगणा, धामणा, कोंडाली, काटोल, नरखेड, सावनेर जोरदार पावसाची शक्यता आहे. भंडारा जिल्ह्याकडे देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. गोंदियाकडे बघितलं तर गोंदियामध्ये पुढील चोवीस तासामध्ये जोर जास्त वाढत आहे. आज बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील, अधूनमधून काही ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकते. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. तर मित्रांनो, गडचिरोलीकडे जर बघितलं तर आज दुपारनंतर हलक्या सरी शक्यता आहे. दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान अधूनमधून भाग बदलत हलक्या सरी बघायला मिळू शकते. तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. चंद्रपूर जर मध्ये जर बघितलं तर चंद्रपूरकडे देखील हलक्या मध्यम सरी सायंकाळच्या दरम्यान दुपारच्या दरम्यान बघायला मिळू शकते. भद्रावती, चंद्रपूर, राजुरा, बल्लारपूर आसपासच्या परिसरामध्ये, यवतमाळमध्ये पांढरकवडा, केआपुरी, दिग्रस, दारव्हा, नेर, यवतमाळ सर्वत्र हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. दुपारनंतर देखील हलक्या मध्यम सरी जास्त राहतील. सायंकाळच्या दरम्यान रात्रीच्या दरम्यान जोर कमी होत आहे यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्यामध्ये. वर्धा जिल्ह्यामध्ये देखील दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. काही ठिकाणी वातावरण कोरडे राहील. अमरावतीमध्ये जर बघितलं तर अमरावती, चांदूर, मोझरी, मोर्शीवर रोड, नरखेड सर्वत्र हलक्या सरींची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी होऊ शकतो जोरदार पाऊस, शक्यता कमी आहे. अकोलामध्ये अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा सर्वत्र हलक्या मध्यम सरी. वाशिममध्ये देखील तीच परिस्थिती आहे. जोर थोडा कमी बघायला मिळू शकतो वाशिम जिल्ह्यामध्ये. तर मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्याकडे जर बघितलं तर बुलढाणामध्ये जोर जास्त वाढत आहे. जबरदस्त जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो रात्रीच्या दरम्यान. चिखली, बुलढाणा, मोताळा, खामगाव, मलकापूर, जळगाव जामोद जोरदार पाऊस. खानदेशामध्ये जळगावमध्ये जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, रावेर, न्हावी, चोपडा, अमळनेर, धरणगाव, एरंडोल, पोरळा, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड विजांचा कडकडाट जोरदार पाऊस. तुरळक ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, या ठिकाणी धुळे जिल्ह्यामध्ये साक्रीकडे देखील जोरदार पाऊस राहील. चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा रात्रीच्या दरम्यान जोरदार पाऊस. नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, कळणी, नवापूर, विसरवाडी विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आज रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, एकंदरीत जर बघितलं तर एकंदरीत तर दुपारच्या दरम्यान किनारपट्टीच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच किनारपट्टी मध्य महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर वाढत आहे. हाच पाऊस विदर्भाकडे देखील जात आहे. सायंकाळच्या दरम्यान मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. हा जो पाऊस आहे म मध्य महाराष्ट्र, खानदेश तसंच मराठवाड्याच्या बऱ्याच भागामध्ये सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकतो आणि हा पाऊस जो आहे हा रात्रीच्या दरम्यान विदर्भाकडे जात आहे. तसंच मध्यरात्रीच्या दरम्यान देखील विदर्भाच्या काही भागामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. मध्यरात्रीच्या दरम्यान अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.